नमस्कार मित्रांनो, जनता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण हे आहे ते हडपसर पोलीस ठाण्याच्या हा परिसर आहे. हा जो ब्रिजच्या खाली ह्या अनधिकृतपणे अशा पार्किंग नसताना या ठिकाणी साईडला गाड्या उभ्या आहेत. ते सगळ्या पोलीस स्टेशनला आलेल्या आहेत आणि तुम्ही बघत असाल की या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. आता या गाड्यांवरती हडपसर वाहतूक विभाग काय कारवाई करणार आहे याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे, कारण तुम्ही सगळं हे छायाचित्र बघू शकता. हे चाललं तरी काय हडपसरमध्ये पोलीस स्टेशनच्या समोरच, हडपसर पोलीस स्टेशनच्या समोरच हाकेच्या अंतरावरती हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. हडपसर ठाण्यामध्ये समस्या वाढल्यामुळे या ठिकाणी आपण बघत असाल की या गुन्ह्यातल्या गाड्या पण इथं या ठिकाणी अशा लावलेल्या आहेत. पार्किंगची समस्या फार मोठी गंभीर होत चाललेली आहे. 1 किलोमीटर रांग या ठिकाणी लागलेली आहे. पोलिसांची गाडी देखील अशी उभी आहे. आपण बघू शकता हे सगळ्या गाड्या, दुचाकी वाहन देखील या ठिकाणी, मोठे मोठे कंटेनर या ठिकाणी पास होत आहेत, पाण्याचा टँकर या ठिकाणी पास होत असतो, इकडून बसेस येत असतात. म्हणजे तिन्ही बाजूनी हडपसर पोलिसांमुळे या वाहतुकीला कोंडीला नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. आपण बघा सगळ्या दृश्यामध्ये दिसतंय. गाड्यांचं काय, इकडे का गाड्या लावतात ते? वाहतूक पोलिसांना का दिसत नाहीये? त्यांना पार्किंग उपलब्ध करून द्या. तर मित्रांनो, हे आहे हडपसर पोलीस ठाणे.